सध्या महाराष्ट्रासाठी क्रिकेटमधील रणजी खेळत आहेत आणि भारतीय संघात येण्यासाठी प्रेझेंट परफेक्ट पुस्तकाचे लेखक, अनेक पुरस्कार आणि मानसन्मान. धन्यवाद. संजीवन म्हात्रे सर.
त्याच्यामुळे टाळ्या वाजवल्याशिवाय काही सुरुवात नाही करता येत. जोरदार. कारण कसं असतं की जळणाऱ्याला विस्तव कळतो, जळणाऱ्याला विस्तव कळतो, बघणाऱ्याला नाही. जळणाऱ्याला विस्तव कळतो, बघणाऱ्याला नाही. जगणाऱ्याला जीवन कळते, जगणाऱ्याला जीवन कळते, पळणाऱ्याला नाही. जळणाऱ्याला विस्तव कळतो. कारण बोलणे हाच आमचा USP आहे. PPT असला नसला तरी चालतं, कारण का की सतत आम्ही बोलतच असतो. कारण दोन मोटिवेशनल स्पीकरच्या मेसेज भेटतात एकमेकाला, ते म्हणतात आमचे ना 2 तास बोलतात, कुठला पण विषय द्या. हा, आमचे 2 तास बोलतात, कुठला पण विषय द्या. दुसऱ्या मोटिवेशनल स्पीकरची बायको बोलते आमचे 4 तास बोलतात, कुठला पण विषय देऊ नका. बरोबर. तर हे 8 मिनिटात मला मॅडमनी सांगितलं की तुम्हाला 8 मिनिटात करायचं. Next slide. माझं नाव संजीवन म्हात्रे, माझ्या कंपनीचं नाव आहे संजीवन मार्ग. आतापर्यंत मी 2000 पेक्षा जास्त व्याख्याने केली, विविध कॉर्पोरेट कंपनीजना ट्रेनिंग दिले, अनेक शिक्षण संस्थांमध्ये गेलो, अनेक महाविद्यालयांमध्ये गेलोय, सामाजिक संस्थांमध्ये गेलोय. आणि याल तर हसाल जे 1000 पेक्षा जास्त व्यावसायिक रंगभूमीवर प्रयोग केले, तुम्ही ते इंटरनेटवर बघू शकता. कारण मी ते जास्त इथे फोकस करत नाही, माझ्या बिझनेस बद्दल बोलतोय. 3000 पेक्षा जास्त वक्त्यांना मार्गदर्शन केले. व्यासपीठावर गेल्यानंतर मला कळलं की मला एकच गोष्ट येते, ती म्हणजे बोलता. जरी माझं ग्रॅज्युएशन फिजिक्समध्ये आहे, MSc मॅथमॅटिक्समध्ये आहे आणि शिपिंग अँड लॉजिस्टिक्समध्ये मी MBA केलेला आहे, तरी 6 वर्षात 6 नोकऱ्यांना राम राम केला. म्हणजे त्यांनी मला काढून टाकलं, कारण त्यांच्या काही मी कामाचंच नव्हतं. बरोबर. कारण त्यांना एकच गोष्ट लक्षात येते की हा माणूस फार बोलतो. आणि मग मला लक्षात आलं की माझा फार बोलतो याच्यावर आपण काम केलं. याल तर हसाल मी लॉन्च केला आणि महाराष्ट्रामध्ये सध्या याल तर हसाल हा फार जोरात सुरू आहे. म्हणजे प्रत्येक थिएटर्सला तुम्हाला त्याची जाहिरात पेपरमध्ये मिळेल. Next slide. अजून नेक्स्ट. कारण एवढा मी सुंदर दिसतो वगैरे कधी मला माहितीच नव्हतं, बरोबर. परंतु एक सिनेमा केलाय, अनेक गाणी केलेत, जे जे बोलता येते. कारण काय होतं की बघा, 75% लोकांना गुगल सांगतं की बोलता येत नाही. 75% लोकांना व्यासपीठाची भीती वाटते. आताही आपण इथे येतो ना, तर आपल्याला सर्वात जास्त टेन्शन असतं माझं 30 सेकंड कसं होणार, बरोबर. आणि जशी जशी आपली वेळ येत जाते आपण तसं प्रेशरमध्ये येत जातो. किती मोठा बिझनेस करोडोचा उद्योग असू दे, परंतु 30 सेकंदाचं टेन्शन त्याला कालपासूनच आहे, बरोबर. परंतु 75% लोकांना बोलता येत नाही असं गुगल सांगतो. उरलेले 25% लोक बोलतात, परंतु ते जीव घेतात लोकांना, ते फार बोर आहे, बरोबर. त्यांना बघा तुम्ही अधिक वेळ घेणार नाही, अधिक वेळ घेणार नाही म्हणून बोलत राहतात, बरोबर. त्या 25% लोकांमधून 8% लोक ट्रेनिंग घेतात, बोलायचं कसं हे शिकतात. आणि त्याच्यानंतर ते 3% लोक असतात ना, ते प्रभावी बोलतात, त्यांना ऐकण्यासाठी लोक तिकीट घेऊन जातात. देवाच्या कृपेने मी तिथे पोहोचलो आणि मी तुम्हालाही घेऊन जाऊ शकतो, कारण मला ते येतंय, मी मिळवलेलं आहे. Next slide. कारण यामध्ये भरपूर आता आम्ही कोणते ट्रेनिंग सेशन्स घेतो याच्यामध्ये, पब्लिक स्पीकिंग ट्रेनिंग जर घेतो, सध्या मी सांगितलं सध्या गेल्या इलेक्शनमध्ये बोलणाऱ्यांनी काय घोळ घातला आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे बोलणं किती महत्वाचं आहे आणि आपण नक्की काय बोलायला पाहिजे, कसं बोलायला पाहिजे, आपली बॉडी लँग्वेज कशी असायला पाहिजे, याबद्दल ट्रेनिंग देतो. त्याच्यानंतर मग पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, अनेकांना वाटतं चावून चावून चोथा झालेला विषय, त्याच्यामुळे अनेकांना वाटतं की त्या मोठी पर्सनॅलिटी डेव्हलप करायची, बरोबर आहे, माझी तर आहेच डेव्हलप, कारण आपण शिकलो ना की स्वतःला फार मोठं समजायला लागतो. परंतु मला हे खूप शिकल्यानंतर कळलं की आपण काहीच शिकलेलो नाही, कारण जोपर्यंत आपण आपल्या प्रॉडक्ट बद्दल कॉन्फिडेंटली बोलणारच नाही तोपर्यंत आपलं प्रॉडक्ट विकलंच जाणार. कारण बोलोगे तो दिखोगे और दिखोगे तो बिकोगे, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपण टाइम मॅनेजमेंट घेतो, स्ट्रेस मॅनेजमेंट घेतो, टीम बिल्डिंग घेतो, प्रोडक्टिव्हिटी घेतो, कम्युनिकेशन स्किल्स घेतो, लिडरशिप स्किल्स घेतो. या सगळ्या कॉर्पोरेट कंपनीजना माझं ट्रेनिंग सध्या सुरू आहे. माझे 3-4 कोर्सेस आहेत जे आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन घेतो. पहिला आहे वक्तृत्वाचा पासवर्ड. याच्यामध्ये आम्ही स्टेजची भीती घालवतो, कारण अनेकांना ती अँझायटी असते, इतकी अँझायटी असते की जीव घ्या पण बोलायला लावू नका. खुर्च्यांचे अरेंजमेंट करू, हे सगळं करू, काय काय सांगायचं ते करू, पण बोलायला लावू नका, बरोबर आहे. तर ते वक्तृत्वाचा पासवर्ड मध्ये आम्ही तुमची भीती घालवणार. सुपर स्पीकर मध्ये आम्ही तुम्हाला इतका चांगला सुपर स्पीकर बनवणार की कोणत्याही विषयावर तुम्ही बोलू शकता. छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलू शकता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर बोलू शकता, स्वामी विवेकानंदांवर. आपल्याला बोलायला सांगितलं तर आपण चारच वाक्य बोलतो, ते खूप महान होते, त्यांच्यासारखा माणूस कधी झाला नाही, महाराष्ट्राचं भाग्य आहे की आपण या जन्माला आलो, हे सगळ्यांचे कॉमन वाक्य आहे. पण हे भाषण नव्हे, आपल्याला संभाषण करायचंय, लोकांना जिंकायचं असेल तर हे कोर्सेस तुम्ही घ्या. स्पीकर्स प्रोफेशनल मध्ये आम्ही प्रोफेशनल वक्ता तयार करतो, म्हणजे आम्ही त्याला या लेवलला घेऊन येतो, त्या लेवलला आम्ही प्रोफेशनल म्हणजे त्याला मानधन देतो. आपल्याला बिझनेसमध्ये फक्त धन मिळतं, वक्ता आणि कलाकार यांना मानधन मिळतं, कारण मानही मिळतो आणि धनही मिळतो. त्याच्यामुळे ते मानधनापर्यंत जायचं असेल तर आपल्याला हे. आणि त्याच्यानंतर यशोमार्ग आहे. यशोमार्ग मध्ये आम्ही टोटल बिझनेस कोचिंग करतो, म्हणजे त्या व्यक्तीला हायरच करतो, त्याने कुठली पुस्तकं वाचावी, त्याने मोबाईल कसं वापरावा, इथून त्याने दिवसभर सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत त्याचं रुटीन काय असावं, त्याने कसं उभं राहावं, कसं बोलावं, त्याचे फ्रेंड्स कोणते असावे, सगळं त्याचे पूर्ण त्याला स्कॅनच करून घेतो. आणि 6 वर्षामध्ये तो 6 महिन्यामध्ये तो जसा होता त्याच्या बिलकुल अपोजिट त्याला तयार करतो. नेक्स्ट, हे माझे काही कॉर्पोरेट ट्रेनिंग आहेत जे मी कधी स्वप्नातही बघितलं नव्हतं की मला कॉर्पोरेट ट्रेनिंग घेता येते. नेक्स्ट, हे काही कॉलेजमधले सेशन्स आहेत. कॉलेजमध्ये.